तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत agristack नक्की काय आहे, शेतकरी विशिष्ट ओळखपत्र जो केंद्रीय मंत्रालयाचा नवीन शेतकऱ्यांसाठी उपक्रम आहे, तर त्याबद्दल आपण सर्व माहिती जाणून घेणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण जाणून घेणार आहोत की agristack नक्की काय आहे. तर शेतकरी व त्यांच्या शेतजमिनीची ओळख पटविणे, त्याचसोबत शेतकऱ्याचे पेरलेल्या पिकाचे नाव आणि क्षेत्र निश्चित करून त्या माहितीच्या माध्यमातून शेतकरी कर्ज वितरण सुलभता व कृषी योजनांची कार्यक्षमतापूर्ण अंमलबजावणी करणे. त्याचसोबत agristack registration म्हणजे भारतातील शेतकऱ्यांसाठी तयार केलेल्या डिजिटल पायाभूत सुविधेचा एक भाग आहे. agristack ही एक योजना आहे जी कृषी क्षेत्राशी संबंधित डेटा गोळा करून शेतकऱ्यांना विविध सेवा व फायदे पोहोचवण्यासाठी वापरली जाते. तर agristackच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांपर्यंत ज्या काही योजना असतील किंवा काही काही शेतकरी भरपूर अशा महत्त्वाच्या योजना असतात जे त्यांच्यासाठी फायद्याच्या असतात, त्याच्यापासून वंचित राहू नये यासाठी केंद्र सरकारचा असलेला उपक्रम आहे. या agristackच्या अंडर तुम्हाला जे फार्मर I D मिळणार आहे तर त्या फार्मर I डीचे काय फायदे आहेत ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर पी एम किसान योजना, शेतकरी कर्ज वितरण सुलभता, पीक विमा योजना, पीक हमीभाव खरेदीसाठी मदत, त्यासोबत किसान क्रेडिट कार्ड अंतर्गत वि-, कर्ज वितरण, महाडीबीटीवरील कृषी विभागाच्या सर्व योजना, केंद्र व राज्य शासनाच्या कृषीबाबतच्या सर्व योजनांसाठी अत्यावश्यक. तर या फार्मर I डीचा फायदा तुम्हाला एक तुम्हाला आधार कार्डसारखा फार्मर I D म्हणून एक कार्ड तुम्हाला मिळणार आहे. त्या कार्डचा फायदा तुम्हाला ह्या सर्व शेती संबंधित ज्या काही योजना असतील किंवा सर्व ज्या काही सोयीसुविधा असतील त्या तुमच्यापर्यंत कुठल्याही अडचणीशिवाय पोहोचवण्यासाठी त्याचा तुम्हाला पूर्णपणे लाभ मिळवण्यासाठी फायदेशीर राहणार आहे. त्यानंतर आपण पाहूयात की फार्मर I D काढण्यासाठी अत्यावश्यक कागदपत्रे कोणती आहेत, कोणती कागदपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. शेतकऱ्याचं आधार कार्ड असणे या ठिकाणी गरजेचं आहे. त्यासोबत आधार कार्ड संलग्न मोबाईल क्रमांक म्हणजे तुमच्या आधार कार्डला जो काही याचा लाभार्थी होणार आहे त्याचा आधार कार्ड असणं गरजेचं आहे आणि त्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे आणि त्या मोबाईल नंबर त्या शेतकऱ्यापाशी असणं गरजेचं आहे आणि तो चालू असणं गरजेचं आहे. त्याचसोबत शेतकऱ्याचे सर्व सातबारे म्हणजे जे काही गोष्टी तुमच्या जमिनी सं-, संबंधित आहेत, सातबारा असेल किंवा आणखीन कुठला उतारा असेल, कुठले, अ, डॉक्युमेंट असेल महत्त्वाचे, तर ते शेतकऱ्याकडे असणं गरजेचं आहे या ठिकाणी. तर आता फार्मर I D काढण्याची सुविधा तुम्हाला कुठं कुठं मिळणार आहे, तर ग्रामपंचायत स्तरावरील सर्व सी एस सी सेंटर, त्याचसोबत ग्राम महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक व ग्राम विकास अधिकारी, सी एस सी सेंटर यांना शासनाकडून पंधरा रुपये मिळणार आहेत, सर्व स्तरावर मोफत आहे. तर शेतकऱ्यांसाठी हा जो फार्मर I D काढण्याची सुविधा आहे ती शेतकऱ्यांसाठी पूर्णपणे मोफत आहे. या ठिकाणी जे काही सी एस सी सेंटर तुम्हाला हे गोष्टी काढून देतील, हे कार्ड काढून देतील, त्यांना शासनाकडून पंधरा रुपये मिळणार आहेत एका कार्डच्या पाठीमागे. ठीक आहे. तर ह्याचा अर्थ असा काय की हे जे काही ग्रामपंचायत स्तरावरील सर्व सी एस सी सेंटर आहेत किंवा ग्राम महसूल अधिकारी आहेत, कृषी सहाय्यक, कृषी ग्राम विकास अधिकारी आहेत, ते तुमच्याकडून एकही रुपयाची मागणी करू शकत नाही. तर ही महत्त्वाची माहिती होती मित्रांनो, तुमच्यापर्यंत पोहोचवणं मला गरजेचं वाटलं. कसा वाटलं तुम्हाला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा. तुमच्या काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आणखीन अशा माहिती व्हिडिओ व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.